GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन, अधिकाऱ्यांना होऊन त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचा म्हणजे आजचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. या अगोदरच सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणी संदर्भातील त्रुटीचं निवारण करण्यासंदर्भात बक्षी समितीची स्थापना करण्यात आलेली होती आणि या संदर्भातल्या वेतन त्रुटी निवारण करण्यात आलेल्या होत्या, परंतु अद्यापही काही अशी पदं आहेत त्यांच्या वेतन त्रुटीचं निवारण करणं बाकी आहे आणि या संदर्भातल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचं निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस स्थापन करण्यात आलेली आहे आणि या समितीला मुदत देण्यात आलेली होती आणि या संदर्भात दिलेली मुदत जी आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदत दिलेली होती आणि ती म मुदत आता वाढवण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारी करण्या शिफारशी करण्यासाठी नियुक्त केलेल्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसला आपला अहवाल सादर करण्यासाठी आता तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच ज्या संवर्गातील ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी निवारण होणं बाकी आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्या संदर्भातला जो निर्णय आहे त्याला आता परत एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आता तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर हा अहवाल आता वेतन त्रुटी निवारण समितीचा सादर होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही वेतन त्रुटी संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.